तर आतमध्ये एंटर करू. जबरदस्त रूम आहे. अरे बाप, हे बघा मित्रांनो, असं वाटतं ना मी हॉलिवूडमध्ये कुठेतरी आहे. हे बघा ना तुम्ही कसल्या जबरदस्त रूम आहेत. हे बघा तुम्ही, पूर्ण गार वाटतंय राव, एवढ्या उन्हात पण गार वाटतंय तुम्ही बघा. आणि याला सर्वीकडं खिडक्या दिलेल्या आहेत. इकडं खिडकी आहे, इकडं खिडकी आहे, गावाकडे लक्ष देण्यासाठी पण खिडकी आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. जबरदस्त रूम बनवलेले आहेत. असलं कंस्ट्रक्शन मी पण कधी कुठं पाहिलेलं नाही आहे. आतमध्ये ना इकडून एंटर असेल, हा, हा दरवाजा असेल. आणि हे तुम्हाला दिसतंय का ही खोली? अरे बाप, कसली खोली राव, एक नंबर. मित्रांनो, मला एक गोष्ट काय जाणवली माहिती आहे का इथे येऊन, भर उन्हाळा आहे आणि आत्ता जो महिना चालू आहे तो आहे एप्रिल सॉरी मार्चचा एंडिंगचा महिना चालू आहे. आज रविवार आहे. तर मित्रांनो, एवढा उन्हात इथं मला गार वाटतंय, तर तेव्हा ए सीचं म्हणजे आपण म्हणू शकतो नियोजन कसं असेल. पूर्ण माती आणि सिमेंट आहे म्हणून एवढं एक गार वगैरे तुम्ही पाहू शकता. जबरदस्त काम आहे इथलं हे. <laughs> एवढ्या उन्हात पण इथं असं गार वाटतंय, तुम्हाला दिसत असेल. हे बघा कसलं गार वाटतंय, इथं आल्यावरच गार वाटतंय. एवढ्या उन्हात मी बाहेर होतो, बाहेर एक धाब्यावर मी एक थोडी कोल्ड्रिंक्स वगैरे पिली, तर मला पूर्ण त्या धाब्याचा पत्रा होता वरून, पस्तीस चाळीसच्या आसपास टेम्परेचर आहे आत्ता, पस्तीस प्लस. तर मला खूप चटके तिथं जाणवत होते. इथं आल्यावर गार वाटतंय. म्हणजे फार वर्षापूर्वी, दोन तीनशे वर्षापूर्वी, सॉरी तीन एकशे वर्षापूर्वी किती नियोजन जबरदस्त होतं, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही खोली. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज यांचे सरसेनापती मान्य श्री खंडेरावजी दाभाडे यांनी हा किल्ला म्हणजे ही गढी बांधली होती. असंच आपण या गढीला आज भेट देणार आहोत. मित्रांनो, गढी किंवा भुईकोट किल्ला यात बऱ्याच लोकांना एक कन्फ्यूज असतं. हा किल्ला असतो किंवा भुईकोट किल्ला काय असतो, लोकांना बऱ्याचशा गोष्टी माहीत नाही आहेत. मित्रांनो, पूर्वी काय असं मोठमोठे काही सरदार असायचे, त्या गावामध्ये एक छोटीशी गढी बांधायची म्हणजे किल्ला टाईप बांधायचं. त्याचं कारण असं होतं, शत्रूंचं आक आक्रमण वगैरे या गोष्टी बस वाचवण्यासाठी ते असली ती गढी बांधायची म्हणजे किल्ला टाईप राहायची. तिला हे तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे असं एक वरती नगारखाना, आतमध्ये तिला एक कमान राहायची, आजूबाजू बुरुज राहायचे, तटबंदी राहायची, हिला गढी म्हणायची मित्रांनो. आणि याच्या आतमध्ये सर्वजण राहायचे, घोडे वगैरे जे काही सरदार वगैरे राहायचे त्याला गढी वगैरे म्हणतात.
मित्रांनो, या गडीचे मी याहून पहिले दोन का तीन व्हिडिओ मी काढलेले आहेत, त्यांचा मला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि माझी दखल एक मोठ्या यूट्यूबरने घेऊन त्यांनी पण हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, मी चाकणहून तळेगाव जाताना हा रस्ता स हा सॉरी हा ही गढी मी सहज शूट केली, कारण माझी आवडती ही गढी आहे. मित्रांनो, आज पण याच्यावर नजर मारणार होतो आपण, आज ही कशी दिसते तीनशे वर्षानंतर. तर या गडीला आपण आज भेट दिलेली आहे आणि नवीन असाल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण गडीचा आजचा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, आत्ता मी आहे हे तुम्हाला दिसतंय का, हा जो रोड आहे हा जो रोड आहे ना हा चाकणमधून हा रोड जातो इकडं तळेगावला. आता इंदुरी इथून असेल एक पाच सात किलोमीटर पुढं असेल, हे असेल चाकण इकडून अकरा बारा किलोमीटर, इंदोरी इथून चार तीन चार चार पाच किलोमीटर असेल आणि पुढं दहा किलोमीटर तळेगाव आहे. तर इंदोरी किल्ल्याला इंदोरी किल्ल्याला जाताना भुईकोट किल्ला इथं जाताना तुम्हाला हा रोड लागेल. पण त्याच्यात सर्वप्रथम तुम्हाला हे भंडारा, हे समोर तुम्हाला दिसतंय का, हा भंडारा डोंगर लागेल. मित्रांनो, जगद्गुरू तुकाराम महाराज यांचं भलं मोठं मंदिराचं इथं बांधकाम इथं चालू आहे. तर मित्रांनो, हे भंडारा डोंगर आहे, जगद्गुरू तुकाराम महाराज यांचं भलं मोठं मंदिराचं बांधकाम इथं चालू तुम्हाला दिसत असेल. तर इथं आपण नंतर भेट देणार आहोत. रस्त्याने जेव्हा तुम्ही जाल चाकण ते इंदोरी तेव्हा रस्त्यात हा स्पॉट लागेल, नक्की इथं जावा. मित्रांनो, तुम्हाला हा जो रोड दिसतोय ना हा जातो आतमध्ये तळेगावला आणि हा जातो इंदोरी गावात. तर आपल्या या इंदोरी गावात एंटर करायचं आहे. इथं ती गढी आहे. गावाला थोडं पार करून पुढं तुम्हाला ही गढी वगैरे दिसेल आणि हा जो रोड जातो हा तळेगावला जातो. ही जी नदी दिसते ना ही पवना नदी आहे, हे तुम्हाला दिसत असेल बघा, ही पवना नदी आहे मित्रांनो. आणि हा जुना ब्रिज आहे आणि ही समोर दिसते एक कर्जाई देवी मंदिर आणि इथं ही गढी आहे. आणि हा जो रोड जातो हा पुढं तळेगाव दाभाडेला रोड जातो हा.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही ती गढी आहे मित्रांनो, आणि वरची जी इमारत आहे ही अतिशय सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आता हिला वरती हे आपलं म्हणू शकतो आपण या गढी ना, गढीचा हा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि वरच्या भागात तो नगरखाना म्हणजे जी बिल्डिंग आपण म्हणू शकतो ना इमारत, ती बऱ्यापैकी आहे. तर या गढीचं हे वैशिष्ट्य मित्रांनो, आजूबाजू तुम्हाला दिसते का, ही तटबंदी आहे पूर्ण, आजही चांगल्या स्थितीत आहे. हे बघा तिकडून फिरून इकडे एक सुंदरसं वाघ आहे आतमध्ये, आणि इथून आतमध्ये तुम्ही ना असं एंटर करू शकता. तर मित्रांनो या जे हे होतं जी गढी होती तिला बरेचसे असं बुरुज वगैरे होते, आणि तुम्हाला मी दाखवू शकतो इथं पण एक बुरुज होता, हा बाहेरून दिसतो. हा एंटरला इथून पण एक बुरुज होता, इकडं पण एक बुरुज असेल बघा. इथं आतमध्ये आपण या बुरुजच्या खाली ना एक मला एक खोली दिसते, खोली बघू आपण. इकडं बऱ्यापैकी आता स्वच्छ झालेले आहे. ही बघा ही खोली, इथं आतमध्ये ही खोली वगैरे जाते. मित्रांनो विषय असा आहे, एवढं ऊन असताना बी ना इथं आतमध्ये मी मगाशी एंट्री केली होती एकदम <laughs> इथला जो परिसर मित्रांनो खूपच छान आहे. ही जी गढी आहे, गढी एक नंबर आहे, खूप चांगली आहे. इकडून वरती चढायला रस्ता असेल, इकडून चढायचा आपण प्रयत्न करू.
हे बघा, हे तटबंदीवर चढण्यासाठी रस्ते होते. इथं त्यांनी पायरी बनवली, इकडं पण पायरी बनवली, वरती चढू आपण. हे बघा मित्रांनो, ती पुढे एक नदी आहे, ती पवना नदी असेल. ही तटबंदी आहे आणि हा पूर्ण गडीचा भाग आहे. एक नंबर. हे बघा, तुम्ही पाहू शकता बुरुज कसला छान आहे. हे बघा, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, बुरुज कसला छान आहे आणि त्याच्या आजूबाजू ते भिंत किती छान आहे. आता तुम्हाला माहिती मित्रांनो, हे पहिल्यापासून एक लॉजिक होतं की ही जी भिंत होती हिला असे होल वगैरे काय आहेत मित्रांनो, इथून शत्रूवर बाहेर नजर ठेवण्यासाठी किंवा इथून बंदूक किंवा धनुष्यबाण असेल तो बाहेर शत्रूवर मारण्यासाठी या असं होल वगैरे असायचे. इथून बाहेर लक्ष जायचं, शत्रूंचं आतमध्ये लक्ष नाही यायचं, पण हे दुरूनच आपले मावळे इथून बघून घ्यायची. बापरे, रस्ता कसला बारीक झालेला आहे. इथून खाली पडला खाली पडणार माणूस. इथून पाय वगैरे जर गेला मावडा खाली इकडं गावात, नाहीतर आतमध्ये. पूर्ण मित्रांनो माती इथं, हे बघू शकता तुम्ही. तर तेव्हाचं जे पूर्वीचं बांधकाम होतं अतिशय उत्कृष्ट होतं. हे बघा, पूर्वी दगड होती, भिंत होती, तुम्ही पाहू शकता. आतमध्ये दगड आणि थोडंफार सिमेंट वापरलेलं आहे आणि वरती विटा वगैरे वापरलेले आहेत. इकडं आतमध्ये मंदिर खूप छान आहे, नंतर जाणार आहोत आपण. मित्रांनो, इकडून आता आपण वरती जायचा प्रयत्न करू. इथे ज्या खोल्या वगैरे तुम्हाला दिसत असेल, हे बघा, इथं पण बुरुज होता, पूर्ण असं तटबंदी होती. आणि इथं या खोल्या तुम्हाला दिसत आहेत का? आता हे जर मंदिराचा गेट असेल ना, इथून आतमध्ये हा खोली आता ही तुटलेली आहे, पण आतमध्ये ना इकडून एंटर असेल, हा हा दरवाजा असेल. आणि हे तुम्हाला दिसतंय का ही खोली? अरे बाप, कसली खोली राव, एक नंबर. हे बघा मित्रांनो, मला एक गोष्ट काय जाणवली माहिती आहे का इथे येऊन? भर उन्हाळा आहे आणि आत्ता जो महिना चालू आहे तो आहे एप्रिल सॉरी मार्चचा एंडिंगचा महिना चालू आहे. आज रविवार आहे. तर मित्रांनो, एवढा उन्हात इथं मला गार वाटतंय, तर तेव्हा ए सीचं म्हणजे आपण म्हणू शकतो नियोजन कसं असेल, पूर्ण माती आणि सिमेंट आहे म्हणून एवढं एक गार वगैरे तुम्ही पाहू शकता. जबरदस्त काम आहे इथलं हे. <laughs> एवढ्या उन्हात पण इथं असं गार वाटतंय, तुम्हाला दिसत असेल. हे बघा कसलं गार वाटतंय, इथं आल्यावरच गार वाटतंय. एवढ्या उन्हात मी बाहेर होतो, बाहेर एक धाब्यावर मी एक थोडी कोल्ड्रिंक्स वगैरे पिली, तर मला पूर्ण त्या धाब्याचा पत्रा होता वरून, पस्तीस चाळीसच्या आसपास टेम्परेचर आहे आत्ता, पस्तीस प्लस. तर मला खूप चटके तिथं जाणवत होते. इथं आल्यावर गार वाटतंय. म्हणजे फार वर्षापूर्वी, दोन तीनशे वर्षापूर्वी, सॉरी तीन एकशे वर्षापूर्वी किती नियोजन जबरदस्त होतं, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही खोली. बघा या खोली. आता इथून वरती चलायचा प्रयत्न करू आपण. इथून रस्ता पण असा बारीक आहे ना, पाय खाली गेला म्हणजे खालीच. हे बघा, हे जबरदस्त मित्रांनो, आतमध्ये हा बुरुज आहे, हा पाहू शकता तुम्ही. हे बघा, जबरदस्त बुरुज आहे इथं. इथून वरती एंटर करू आपण. हे बघा, ह्या खोल्या आहेत, जबरदस्त काम आहे. इथून पूर्ण गाव दिसतं. हे बघा मित्रांनो, हा बुरुज आहे. हे बुरुजच्या तटबंदी आहे, या पूर्ण हे झालेल्या आहेत, ढासण्याच्या मार्गावर आहेत. हे पाहू शकता तुम्ही. आणि ही खोली मित्रांनो, तर आतमध्ये एंटर करू. जबरदस्त रूम आहे. अरे बाप, हे बघा मित्रांनो, असं वाटतं ना मी हॉलिवूडमध्ये कुठेतरी आहे. हे बघा ना तुम्ही कसल्या जबरदस्त रूम आहेत. हे बघा तुम्ही, पूर्ण गार वाटतंय राव, एवढ्या उन्हात पण गार वाटतंय तुम्ही बघा. आणि याला सर्वीकडं खिडक्या दिलेल्या आहेत. इकडं खिडकी आहे, इकडं खिडकी आहे, गावाकडे लक्ष देण्यासाठी पण खिडकी आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. जबरदस्त रूम बनवलेले आहेत. असलं कंस्ट्रक्शन मी पण कधी कुठं पाहिलेलं नाही आहे. ही गढी पूर्ण मित्रांनो पसरलेली आहे, तिथून ही तटबंदी आहे पूर्ण, जबरदस्त आहे. हे तुम्ही पाहू शकता. इथून आतमध्ये वरती जाण्यासाठी बी रस्ते तुम्हाला दिसत असेल. हे बघा, इथून वरती असा, इथून आतमध्ये असं वरती जाण्यासाठी रस्ते वगैरे आहेत. इथून नाही पण इथून वरती जाण्यासाठी एंटर वगैरे रस्ता वगैरे होता. तर मित्रांनो, ही माननीय सरदार दाभाडे यांची ही त्यावेळची गढी म्हणजेच भुईकोट किल्ला खूप छान होता. एवढे वर्ष झाली अजूनही बांधकाम तीनशे वर्षापासून एकदम जबरदस्त आहे. आशा करतो अजून बरेच वर्ष हे बांधकाम जबरदस्त राहील.